बनारसी साडी, कांजीवरम खण, सचिन रावाचे नाव घेते. आज आहे वटसावित्री पौर्णिमेचा सण. तर या ठिकाणी आम्ही आणलेला आहे फणस आणि पूजेसाठी फणस आता आम्ही कट करून घेत आहोत. तर हे काम माझे मिस्टर करत आहेत पटापट. एवढा मोठा फणस आहे,
कसा निघतोय, पक्का निघतोय का कच्चा निघतोय?
बघू आता कसं निघतोय. हेच टेन्शन आहे, कारण मला तर फणसामधलं काहीच कळत नाही. तर फणस घेताना त्या विक्रेत्याने आम्हाला सांगितलेलं चांगलं आहे म्हणून.
कच्चा आहे,
अरे बापरे, व्यवस्थित नाही.
कच्चा आहे.
ठीक आहे, मग काय करावं लागेल आता? आहे पकलं आहे, बी कापले ना त्याच्यामुळे दिसतोय. तर जेवढा हवा आहे तेवढाच कट करून घेते. हाय फ्रेंड्स, मी दीपाली. तर आज माझ्याबरोबर माझ्या सर्व मैत्रिणी आहेत, जाऊबाई आहेत. तर आज आम्ही चाललो आहोत वटसावित्रीची पूजा करण्यासाठी वडाला. तर सर्वजण तयार आहात ना? चला मस्तपैकी आता आम्ही पूजा वगैरे करणार आहोत. तर तेथील जे व्हिडिओ बनवणार आहेत तेही नक्की पहा आणि व्लॉग कंटिन्यू करा.
इकडून घे, सगळ्यांची येतात. इथून घे मग सगळे. चप्पल काढा. हा, इथून घे रे बाळा, इथून सगळी येतात मग चौघी पण येतोय आम्ही.
आता तुला नाही भेटणार. हा, शोध शोधा.
थांबा, थांबा. सात फेऱ्या मोजा. चला या आहे. या या या, नाही जात.
हळू चला.
अहो, ते हातात घाला.
एक झाली.
त्याला हातात घाला.
मम्मीचा धागा संपला.
नाही, मग हा, मी सात सात
पाच झाले ना तुमच्या?
आता सात.
तुमच्या कशा काय लगेच झाल्या?
एक्स्ट्रा झाली तर झाली.
तुमच्या तर पाच काय करायची असते?
नाही हो, मला धागा जरा बांधत होते ना. हा, झालं झालं ना, सात फेऱ्या.
हे घे, हे घे. हा धागा काढताना किती वेळ होईल? मी कांदा घेतच नाही.
आज मान आहे हो. आज मान करायचं असतं, मान आता काही नाही.
बरोबर फोटो घ्या ना, या ना ताई तुम्ही या. ताई उभं राहा, घ्या ना हातामध्ये ताट द्या.
अरे मी चटणी.
बनारसी साडी, कांजीवरम खण, सचिन रावाचे नाव घेते. आज आहे वटसावित्री पौर्णिमेचा सण. पुढे आवाज नाही ना. तर आत्ताच या ठिकाणी आम्ही वडाच्या झाडाची पूजा केलेली आहे. तर पूजा खरंच खूप छान झालेली आहे आणि आजचा दिवस खरंच खूप छान गेला आहे ना आपल्यासाठी, मस्त असा. आणि उपवास पकडलेला आहे सकाळपासून. तर आता गेल्यानंतर पतिदेवांचा आशीर्वाद घ्यायचा, मोठ्यांचा आशीर्वाद घ्यायचा आणि उपवास सोडायचा. तर या ठिकाणी मी फणसाचे गर काढत आहे. तुम्ही पाहू शकता खूप छान असा हा फणस पिकलेला आहे, खाण्यासारखा झालेला आहे. तर काय झालं, वटपौर्णिमा म्हटलं की वटपौर्णिमेच्या एक दिवस अगोदर मी हा फणस जाऊन आणलेला, परंतु तो फणस पूर्ण असा कच्चा निघाला. म्हणजे त्याला काय म्हणतात, बरका बोलतात ना, कच्चा, पुराच कच्चा निघाला.
कच्चाच नाही कापून
तर त्याच्यामुळे मग मी फणसाचे जे गर आहेत ते फक्त पूजेपुरतेच काढले, जास्त नाही काढले.
10
आणि हा जो राहिलेला जो फणस होता तो फणस मी त्या फणसाला पेपर चिपकवला आणि पलटी करून ठेवला 3 ते 4 दिवस. तर 10 तारखेला वटपौर्णिमा झाली, त्यानंतर 3 दिवसांनी हा बघा फणस खूप छान असा पिकलेला आहे. आणि खरंच मी खुश झाली, कारण भरपूर जण बोलले हा फणस पिकणार नाही, कच्चाच राहणार. तर कच्चा जर राहिला असता तर मी याचे वेफर्स केले असते. तर पिकलेला आहे, खाण्यासारखा झालेला आहे. वर्षातून एकदाच हा चान्स मिळतो. तर खरंच मला खूप आनंद झाला. हा फणस खूप छान असा पिकलेला आहे. तुम्ही पाहू शकता एवढे असे गरे काढलेत, अख्खे गरे निघालेत मस्त.
अख्खे घरी
तर तुमच्याकडे कधी बाय चान्स असं झालं फणस विकत आणला आणि तो फणस पुरा कच्चा निघाला, तर अशा पद्धतीने तुम्ही त्याला पेपर लावून 2 ते 3 दिवस ठेवायचा आहे आणि चेक करायचा आहे. कारण अचानक तुम्ही 5 ते 6 दिवसांनी काढला तर तो जास्तच पिकला जाईल. तर हा एकदम रसाळ होईल.
बरका रसाळ.
तर अशा पद्धतीने हवा असेल तर तुम्ही 2 ते 3 दिवसांनी चेक करा. अशा पद्धतीने गरे निघतील मस्त असे.
हा जर उद्या काढला असता तर भरपूर पिकलं असतं.
चला, रात्री झाले 12 वाजले, ते रात्री 11:30 झाले. चला आम्ही आता हा फणस पूर्णपणे काढून घेतो आणि मस्त असा एन्जॉय करतो खायला. कुणा कुणाला फणस खायला आवडतो कमेंट्सद्वारे नक्की कळवा. चला.